मराठवाड्यातील पूरग्रस्तांनी मानले कराडकरांचे आभार. मराठवाड्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानग्रस्तांना कराडकरांचा एक हात मदतीचा. मराठवाड्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुक्यातील लाखी, इडा, भूम गावातील पूरग्रस्तांना गब्बर ग्रुप कराड, आपले कराड ग्रुप, MH 50 group, Ranjit नाना मित्र परिवाराच्या वतीने मदत देण्यात आली. ही मदत या गावी पोहोच करण्यात आली. या मदतीबद्दल पूरग्रस्तांनी कराडकरांचे आभार मानले. या ग्रुपच्या वतीने पूरग्रस्तांना 242 अत्यावश्यक किट व पाणी बॉटल, ब्लँकेट, महिलांसाठी साड्या, लहान मुलांचे कपडे आदी वस्तू देण्यात आल्या. ग्रुपतर्फे तेथे जाऊन पाहणी करून गरजू लोकांना आपण दिलेली मदत पोहोचवण्याचे काम पूर्ण करण्यात आले आहे. यावेळी रोहित पंडित सुतार, विजय निकम, किरण शिंदे, ओंकार पंडित उपस्थित होते. पूरग्रस्तांना मदत करणाऱ्या सर्व कराडकरांचे व मदत करणाऱ्यांचे पूरग्रस्तांनी आभार मानले आहेत. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.